मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असा सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे नागठाणे या मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आली आणि कोणकोणते पैरे आहेत. होय, मैदान कसं नियोजन केले आज?
अखिल भारतीय संघटनेचे जे नियम आहेत त्या नियमांना धरून सगळी मैदानाची तयारी झालेली आहे.
हां हां
आणि जे आपले खाऊगल्लीवाले आहेत त्यांना दिलेली ठरवून जागा आहे, तिकडे त्यांना आपण आता लावायला सांगितलं आहे.
हां
सगळी बैलांना जागा आपण मोकळी केलेली आहे, काही अडचण नाही.
हां
आणि ज्या कोणाला बैलधारकाला अडचण असेल त्यांनी आम्हाला येऊन इथं भेटावं.
हे मैदान तुम्ही हिंद केसरीचा आज मान दिलाय मैदानाला का महाराष्ट्र केसरीचा?
महाराष्ट्र केसरी. महाराष्ट्र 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 हा.
नागठाणे म्हणलं की महाराष्ट्र केसरी आहे का नाही? तर आज कुठली शेट बैल आणली?
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. हा आणलाय का?
हा, संभाजीनगरचा मथुर आणि तो हारणार.
मथुर आणि हरणे आणलाय आज. आज कसं नियोजन लावलंय पायऱ्याचं?
आज साताऱ्याचा बाजा, याच्यामधून त्याच्यामध्ये शंभू, अमित शेठचा.
होय, शंभूचा शंभूचा आणि तो आहे का पायरा?
हा, शंभू त्याच्यात आहे आणि याच्यात हे बाजा.
कळंबीचा शंभू.
कळंबी शंभू.
चांगलं नियोजन केले आज मग तुम्ही. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. पक्षा ना जीवन ड्रायव्हर निनाम यांचा पक्ष आलाय. आज कोणी नियोजन जीवन ड्रायव्हरांनीच केलं असेल
अनिल अनिल काय माहिती जीवन हो.
है ना? हे काय जीवन ड्रायव्हर पण आले ती. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर त्या दिवशी फायनलला राहिला बैल, चांगला पळाला बैल त्या दिवशी.
कुठं अरे मी एका ठोकची पाहिली घरी की मी एका.
त्या दिवशी ड्रायव्हर बाळ्यासंग पळाला का हो? गाडी चांगली पळाली त्या दिवशी. ड्रायव्हर ह्या मैदानात अं, बैल एक दोन तीन मध्ये असतो आपला.
हो.
नागठाणे लक्की आहे तुम्हाला भागातलं मैदान.
आहे आता बैल पळल्याशिवाय काय करतो
नाही पण असतो सुंदर दरवर्षी.
राहतो.
मागल्या वर्षी एक नंबरचा मानकर आहे.
हो.
आज कसं नियोजन लावलंय त्याचं?
हाय पाय राहिला हाय.
तिथलाच आहे, मोठा असेल.
होय. नाही, काल सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारी हा, त्यामुळे मोठ्या नाही बारीक.
बैल तिकडे गेली ती. मित्रांनो, हा पण बैल दाखल झालाय बघा. फायनलचा मानकर आहे. काय नाव आहे ह्याचं? होय, तो भारत आहे ना? यो यांचा भारत आहे, नांदेड सिटीवाल्यांचा.
जीवन आप्पा देडगे.
जीवन आप्पा देडगे, विठ्ठल ड्रायव्हरांचं जाव आहे ती इकडं. जाव आहे. कसं काय नियोजन आज?
आज केलं.
हा, चांगलं केले ना?
हो, केलं.
सांगितले पहिरं करणे मला भेटलेलं.
सांगितलंय ना?
हो.
हो हो.
आज ड्रायव्हर कोण बसवणार आहे?
प्रशांत ड्रायव्हर.
चिचनेर.
हो.
मुश्रीफ नाही ती बसणार?
नाही.
होय, प्रशांत ड्रायव्हरनी जास्त भारत पळतोय माझ्या. नमस्कार. कुठली बैल आणली आज?
नमस्कार, वारुंजी.
वारुंजीची कुठली?
राणा.
ह्यो वारुंजीचा राणा. अन पलीकडचा त्याचं काय नाव?
बादल.
बादल आणि राणा हे काय घरची जोड आहे काय?
हा. हो, घरची जोड्या.
चांगलं नियोजन केले मग. हा
हा, चांगलं नियोजन.
बकासूर दाखल झालाय बघा. आज कुणासंग नियोजन करणार आहे बकासूरचं?
नियोजन ड्रायव्हरांना माहिती आहे.
ड्रायव्हरने केले.
हो.
आज कुठल्या खांदी पळावता त्याला?
उजवी.
उजवीनं घेऊन आलाय मित्रांनो चिक्या.
हा.
एक्कावन्न लाखाची खरेदी चिक्या पण दाखल झालाय बघा मैदानात. चिक्या आज कुणासंग पाहणार आहे?
वादळ.
चिक्या आणि वादळ, मानगर पारगावचं वादळ. पायरा लय मोठं केलं आज मग. हा एक करायचे वाटतं तुम्हाला आज, डोक्यातच आहे कारण मानघरचं वादळ हे आत्ता फॉर्मला आहे.
हो एक. हो आहे.
पिस्टन संघ त्या दिवशी लय भारी पळाले आहे का नाही?
हा एक नंबर.
घेऊन आला आज
लक्षा.
हे लक्षा. लक्ष आपला कुठल्या गावचा?
मुळशी घोटावडे.
मुळशी घोटावड्याचा लक्ष. आज कुणा संग पळावता?
पक्ष बरे.
हा ना, मोठं नियोजन केले ह्या वर्षीचा कंटिन्यू गोलाला मानकर आहे पक्ष आहे का नाही?
हो.
चांगलं नियोजन आहे आज. कसं काय नियोजन एवढं मोठं केलं?
बैल नवीन घेतलाय हो आता त्यामुळं.
होय, हायला बाहेर आहे मग काम.
हा.
या वर्षी लय त्यांना बघा की एप टाकाय जागा नाही. मोठ्या मोठ्या मैदानात पक्षाचा विजय आहे.
हा.
या बैल आणले आज.
बुलेट खडगाव, शंभूबाजी ग्रुप खडगाव.
ह्यो कडक वासलीचा बुलेट होय. आज कुणाचा पाहणार आहे बुलेट तुमचा?
गोविंदा सातारा.
सातारमधला गोविंद आहे.
कोणी आलोच सोडू नको.
होय, ह्यो कुठल्या खांदी पळेल आज?
काय याड वड वड परत एकदा बाबा.
ह्यो उजवीनं आणि तो डावीनं.
अरे धरलंय आप्पा.
काय चाललंय छकड्याचं बहुतेक आवळ्यात चाललंय, ऍडजस्ट करायचं चाललंय आहे ना? एवढी जण लागते ते या टाक काय ही आत्ता आल्यावर बांधलं का टाक? होय बघा मित्रांनो, अशी ऍडजस्टमेंट असते या टाकाची. कार ह्याचं काय नाव?
रामचंद्र.
रामा शेठ. बाकासूरचं वर पाहायला त्या दिवशी तोच ना? आज कुणा संग पळावतं?
पाखरे.
कुठला पाखरे आज?
ते मलवडीचा Shubham dairy.
Shubham dairy, Shubham dairy farm Malwadi यांचा पाखरे. ह्याचं किती फायनल झालं ह्या सीझनला?
चालूला एक चार गुलाल झाले.
चार गुलाल झाले ना? ह्यो दोन्ही खांदी पळतोय ना?
दोन्ही खांदी कट.
मित्रांनो कडेपूरचा वजीर पण मैदानात दाखल झालाय. ह्याचं काय नाव आहे?
कडेपूरचा वजीर.
ह्याचं ह्याचं ह्यो सोन्या कडेपूरचाच आहे. ह्यो कडेपूरचा वजीर. आज कसं बाया नियोजन लावलंय?
भैया आबानी केली.
आबानी केले. आबा आज ही गाडी पळवतोय.
हो नाही पळवली आज, पहिल्यांदा पळवली.
पहिल्यांदा पळावली का? पहिल्यांदाच आहे होय. मग आज ह्याला कुठल्या साईडला लागता? ह्यो दोन्ही साईडलाच आहे.
ह्या दोन्ही साईड, हा पण दोन्ही साईड बाहेरचा बैल.
होय मित्रांनो, हिंद केसरीचा मानकरी पुसेगावचा सरदार पण मैदानात दाखल झालाय. नमस्कार भैया, आज कुणासंग नियोजन लावले?
नमस्कार. घरचीच गाडी आहे रोमन सर.
सरदार आणि रोमन पाहणार आहे.
हो.
मित्रांनो, आज घरची गाडी पाहणार आहे बघा. हिंद केसरीचा मान असलेली सरदार आणि रोमनची गाडी. आज हीच नियोजन केलं. गाडी लय जोरात पळते तुमची. त्या दिवशी पाहिलं बस ना, आज पहिल्यांदाच ना?
नाही, पळवली उंबारड्याला, पण सीमेला घोटाळा झाला, दुसऱ्या गाड्यात अडकली.
होय होय. पाहिजे.
शंभू.
शंभू कुठल्या गावचा?
भुईंज.
भुईंजकरांचा शंभू. आज कुणाबर पाहणार आहे?
आज कलोडनचा लक्ष्मणराव.
कलेडॉनचा लक्ष्मणराव. मोठा पायरा केलाय आज.
हो.
फायनलमध्ये राहतोय ना आता सारखा?
हो, सारखं फायनल आहे आता बैल.
वाटरला महाराष्ट्र केसरीला एक नंबर केला चौदा तारखेला.
एक नंबर केलाय ना, त्याच्यामुळं आता बैलाला अडचण नाही पायऱ्याला.
हा. हो.
चांगलं पायरा आहे ना.
हो.
नांद्या कुठल्या गावचा नांद्या?
दररोज.
हा, दररोजचा नांद्या.
दररोज. हा.
आज नांद्याचं नियोजन कोणासंग केलंय
पुरा सांगा सांगा, ह्याला माहिती.
सांगा की, कोणा संग आहे?
बाळ्या ना?
कुठल्या गावचा आहे?
या ठिकाणी रात्री ऑनलाईन लॉट जाहीर केले.
कुठल्या गावचा बैल आहे?
प्रथमतः या ठिकाणी
बरं, चालतंय, असू दे. वादळ पण दाखल झालंय, मानघरचं वादळ. आज कुणा संग पायरा केलाय?
अरे शेटणी केलाय.
शेटणी केलाय. वजीर आहे. कुठल्या गावचा?
कोडवलीचा.
कोडोलीचा वजीर. आज कुणाचं नियोजन लावलंय?
आज भैया ड्रायव्हर पाडळीकरांनी लावली.
पाडे लावले.
हो.
सातारा एक्सप्रेस बालमा पण दाखल झालाय आणि आज वजीर पण आणलाय त्यांच्या दावणीचा बालमा. नमस्कार.
नमस्कार.
आज जवळचं मैदान आहे.
हो.
आज कसं नियोजन केले मग शेटने?
नियोजन शेटणीच केलंय.
होय, तिकडं बांधा निघालाय का?
हा.
हो, इथं आत
आज वजीरला बी घेऊन आला.
हो.
आज काय फेरा टाकायचा?
फेरा नाही, वजीरची पण गाडी नोंदवली.
गाडी नोंदवली.
हो.
चालतंय. बैल आहे यो नांदवळ. सुंदर आहे त्यांचा, सुंदर आहे. आणि ह्याचं काय नाव? फलटण गॅरेज खानाचा शंभू. आज कसं नियोजन लावलंय मग पायऱ्याचं?
वैराचं नियोजन शेटने केले आज.
शेटने केले. मित्रांनो, इकडे चाळीस चाळीस लक्षा लक्षा पण दाखल झाला. आज काय नियोजन केले?
शेटने केलं मी.
होय, सांगितले नसेल हा?
हो. हो.
आजकाल लपून लय पैर असते ते, सांगत नाही ती माणसं.
हो. नाही ती सांग.